विविध लोकार्पण, भूमिपूजन तसंच माझ्या लाडक्या बहिणीच्या लाभार्थी सन्मान वाटप कार्यक्रमाला उपस्थित आता ज्यांचं मार्गदर्शन झालं असे आपले ज्येष्ठ नेते गुंडराव काका, संजय गांधी नगरचे अध्यक्ष शशांक मोमाळे सर, कार्यक्रमचे अध्यक्ष सतीश कोळेकरजी, आपले सर्कलचे अशोक शिंदेजी, आपल्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे सदस्य सरपंच जनार्दन सोमवंशीजी, अतिशय तळमळीनं धडाडीचे आपले सर्वांचे परिचित असलेले सरपंच, म्हणजे कामाचा जे ग्रामपंचायत आल्यापासून जे झपाटा लावलाय, निश्चित एक तरुणांना आपण ज्या अर्थी त्यांना विश्वास सार्थ करून त्याला निवड केली होती त्या सार्थ ठरणारे असे आपले गावातले सरपंच तुषार वाडेकरजी, तसंच आमचे परिसरातले मार्गदर्शक आमचे रमेश पाटील साहेब, बूथ प्रमुख बळवंत बिराजदारजी, गोमसाळे तात्या, आमच्याबरोबर आलेले दिगंबर सूर्यवंशी सरपंच, माजी सरपंच, जिल्हा परिषदचे आमचे मित्र ज्ञानेश्वर माऊली, बालाजीराव, आपले अमोल भालके, आपले गावातले ज्येष्ठ नागरिक मारुतीजी सूर्यवंशी साहेब, रामकिशन जाधव, चक्रधरजी कावळे साहेब, ज्ञानबा पवारजी, नारायण रुपदेजी, बळवंत बिराजदारजी, अरुण सूर्यवंशी व उपस्थित खूप मोठ्या संख्येने जमलेले माझ्या मायमाऊली, वडीलधारी व तरुण मित्रांनो, खऱ्या अर्थाने आज आता मी ऐकत असताना अनेकांनी गावातल्या विविध विकास कामाचा पाढा वाचून दाखवला की भैया हे आमदार फंडातनं झाले, शाळेतलं पेवर ब्लॉक झाले, शौचालय झाले, पुढं हे सभागृह करायचं आहे, ते सभागृह करायचं आहे. ह्याच्यापेक्षा जर मला खऱ्या अर्थानं जर वेगळा आनंद झाला असेल तो म्हणजे माझ्या माय माऊलीच्या डोक्यावरची आणि खांद्यावरची घागर खाली उतरली आणि आपल्या प्रत्येक हनुमानवाडी मुगावला नळाला पाणी भेटण्याची व्यवस्था निर्माण झाली. झाली का नाही? पाणी भेटते का नाही? तर खऱ्या अर्थाने ह्याच्यामध्ये जो आनंद आहे तो आनंद कशामध्ये नाहीये. नळ जलजीवन अंतर्गत पाईपलाईन असेल, ही व्यवस्था असेल, अतिशय चांगलं काम हनुमंतवाडी मुगावपर्यंत झालं. आणि माननीय पंतप्रधान मोदीजीचं जे स्वप्न होतं, हर घर में नल और हर नल में जल, खऱ्या अर्थाने हनुमंतवाडी मुगाव एक छोट्याशा गावामध्ये पण सार्थ झाल्यासारखं एक आनंद, एक वेगळा आनंद आम्हाला सर्वांना होत आहे. आज महिला लाभ मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत अनेक विषय चर्चेत आले की गावात किंवा तालुक्यामध्ये एवढ्या संख्या झाली आणि काकांनी त्याच्यावर थोडा प्रकाश टाकला की अनेकांच्या पोटात दुखत असेल किंवा अनेका लोकांनी टीका टिप्पणी केली.
टीका टिप्पणी करणाऱ्यांनी निश्चित त्यांच्या हाताने काय होऊ शकत नाही म्हणून टीका टिप्पणी केली आणि महिलांना एवढ्या मोठ्या प्रमाणात मदत का दिली म्हणून अनेकांनी ह्याच्यावर भाष्य करायला सुरुवात केली. पण ह्याच्या मागची पार्श्वभूमी खरं कोणाला माहित नाही. आज आपण आपल्या माय माऊलीला दुर्गा, लक्ष्मी, सरस्वतीचा दर्जा देतो आणि आज आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये मुख्य प्रवाहात आणण्यासाठी हे एक सरकारने उचललेलं अतिशय महत्वाकांक्षी निर्णय आहे. आज आपल्या देशाची अर्थव्यवस्था पाचव्या क्रमांकावर आहे, पण आपल्या सामाजिक रचनेमध्ये महिलांचा जर पन्नास टक्का वाटा आहे तर अर्थव्यवस्थेमध्ये आपल्या महिलांचा वाटा खूप कमी, ते म्हणजे बारा ते सोळा टक्के आहे. कुठं अकरा टक्के ग्रामीण भागात, कुठं दहा टक्के, कुठं बारा टक्के, शहरी भागात जसं नगरपालिका नगर परिषदला जावं पंधरा टक्के, सोळा टक्के, मुंबई भागात गेलं तर सतरा अठरा टक्के. जर एवढा मोठी तफावत असताना ऐंशी टक्के एकीकडे आणि दहा टक्के एकीकडे, नव्वद टक्के एकीकडे, तर हे मुख्य अर्थकारणाशी स्वतंत्र महिला शक्तीला, नारी शक्तीला आर्थिक स्वातंत्र्य निर्माण करण्यासाठी, आर्थिक सबलीकरण सक्षम बनवण्यासाठी हे उचललेलं एक पाऊल आहे. जर आपल्याला काही पैसे दिले तर निश्चित आपल्या देशाची अर्थव्यवस्था, जे आपल्या पंतप्रधानांनी स्वप्न साकारलं आहे की देशाची अर्थव्यवस्था क्रमांक एक वर जगभरात येण्यासाठी, त्याच्यामध्ये सर्वात मोठा जर सिंहाचा वाटा जर उचलला पाहिजे तर ते पहिला माझ्या नारी शक्ती, माझ्या माता शक्तीला आहे. त्याच्यामुळे ही एक छोटीशी मदत आहे. आपल्याला आठवत असेल या ह्याच्या अंतर्गत आपल्याला पैसे मिळालेच आहेत, पण त्यापूर्वी गेल्या आठ दहा वर्षामध्ये खऱ्या अर्थाने जर खरं बदल होत असेल तर बचत गटाच्या माध्यमातून इथं महिलांना खूप मोठा मदत भेटलेली आहे. आठ दहा वर्षापूर्वी एक उमेदची संस्था आपण सरकारच्या माध्यमातून उभा करू शकलो. आज तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात सीआरपी सीआरपी सीआरपीच्या माध्यमातून जिथं बघा तिथं पाच, दहा, पंधरा बचत गट स्थापना केली. त्या बचत गटच्या अंतर्गत त्यांना सुरुवातीला पंधरा हजार फिरतं भांडवल, आर एफ म्हणायचं भांडवल भेटलं. आपलं सरकारमध्ये नव्हतं, परत सरकार आल्यानंतर त्या पंधरा हजारचे तीस हजार रुपये केले आणि प्रत्येकाच्या खात्यावर कुठेही त्यांना खेटा मारायची गरज पडली नाही, तीस हजार रुपयाची मदत झाली. आणि पन्नास हजारची मदत झाल्यानंतर जर तुम्ही ते सहा महिन्यात परतफेड केली तर आपल्याला बँक एक लाख ते दहा लाख पर्यंत बिनव्याजी कर्ज देण्यासाठी बँक आपल्या पाठीमागे आहे. आज इथं पुरुष मंडळी आहेत, पुरुष मंडळीच्या नावावर सातबारा असेल, घर असेल, गाडी घोडा असेल, पण बँकेकडे गेल्यानंतर ह्यांना पैसे भेटत नाहीत. पण माझ्या बँकेचे कर्मचारी तुमच्या पाठीमागे कर्ज घ्या म्हणून मागं लागतात. हा बदल गेल्या दहा वर्षात येतात का नाही बँकवाले कर्ज घ्या म्हणून? तिकडे विचारा येतात का? ह्यांना खेटे मारावं लागतात, पण तुमच्याकडे बँकवाले खेटे मारतात. हा जर नैसर्गिक बदल आहे गेल्या दहा वर्षात झालाय आणि हा बदल मुख्य व्हायचं कारण म्हणजे खऱ्या अर्थाने आपल्या देशाने जेव्हा विचार केला दोन हजार चौदानी आपल्या देशाची जी गरीब जनता होती, त्यांनी जेव्हा इथं निर्णय घेतला की आपल्यातलाच माणूस जर पंतप्रधान केलं तर आपले विषय मार्गी लागतात. पंच्याहत्तर वर्ष झाले जेव्हा काँग्रेसचं राज्य होतं, अनेक पंतप्रधान होऊन गेले, गरिबी हटाव हे नारा दिले, पण काय आपली गरिबी हटली नाही. पण दोन हजार चौदाला एक गरीबातला माणूस पंतप्रधान झाल्यानंतर आपल्या डोळ्यासमोर, आपल्या आजूबाजूला, आपल्या गावातला, आपल्या तालुक्याचा, जिल्ह्याचा बदल होत असताना दिसला. का झाला? एक गरीबातला माणूस पंतप्रधान झाला तर काय बदल झाला हो? सर्वात पहिलं माननीय मोदीजींनी काय केलं? उजळणी होणं गरजेचं आहे. कारण आपण, मी नेहमी विचार करतो की आपण परवा काय जेवलो, आता जर विचारलं कुठली भाजी घरी केली आईनं तर सांगता येत नाही, तर दहा वर्षापूर्वी तर निश्चित विसर पडणार आहे, बरोबर आहे. जेव्हा पंतप्रधान माननीय मोदीजींनी झाले, सर्वात पहिलं काय केलं, देशाचा आराखडा घेतला. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार आपल्या देशाची लोकसंख्या होती एकशे पंचवीस कोटी लोक, आणि एकशे पंचवीस कोटी पैकी ऐंशी कोटी लोक हे गरीब दारिद्र्य रेषेखालचे होते. तर त्यांना विचारलं की काय ह्यांचं करावं लागेल, तर मुख्य अर्थव्यवस्थेची जोडण्यासाठी त्यांच्याकडे निर्णय घ्यावा लागेल. आपल्याला आठवत आहे की काँग्रेसचे पंतप्रधान काय म्हणायचे राजीव गांधी, मी वरनं एक रुपया पाठवलं तर पंधरा पैसे तुमच्या खिशात पडायचे आणि पंच्याहत्तर पंच्याऐंशी ते नव्वद पैशाला कात्री लागायची, बरोबर आहे का नाही? वरनं एक रुपया पाठवला तर कुठं कुठं कोण कोण घेऊन जायचं सोडते तुम्हाला कळायचे नाही. पण ह्याच्यामध्ये काय तर बदल व्हावा म्हणून कधी निर्णय झाला नाही. माननीय मोदीजींनी आग्रह धरला की प्रत्येकाला जनधनच्या माध्यमातून खाते धरण्याचा आग्रह धरला. तुम्ही घरी जाऊन विचारा, चौदा पूर्वी जर आपण जर विचारलं की घरामध्ये कुणा कोणाचे खाते होते, एखादं दुसरं खातं निघायचं. कुठला पोरगा आपला बाहेर शिकायला असेल तर त्याचं खातं काढायचो, माता भगिनीचे खाते नसायचे. आपण खाते कशाला काढावं, आपल्या मनात काय तळमळ राहायची, अरे पाचशे रुपये डिपॉझिट ठेवावं लागते म्हणून खाते कसं काढावं. माननीय मोदीजींनी काय घेतला, झिरो बॅलन्स मध्ये खातं काढा, शून्य बॅलन्स मध्ये. काय झालं त्याच्यामुळं, बेचाळीस कोटी खाते देशात निघाले. त्या बेचाळीस कोटी पैकी बावीस कोटी हे माता भगिनीचे खाते झाले. खाते काढलो, काय झालं, काय बदल झाला? तुमच्या हक्काचा अधिकाराचा पैसा थेट कुठंही कात्री न लागता तुमच्यापर्यंत पोहोचायला लागला. नुकसान भरपाई असेल, अतिवृष्टी असेल, पीक विमा असेल, सोयाबीनची फरकाची रक्कम असेल, शौचालयाचे पैसे असतील, घरकुलचे पैसे असतील, बचत गटचे असतील, लाडकी बहीणचे असतील, जी मदत आहे कुठंही कात्री, कुठं ग्रामसेवक, पुढाऱ्याकड, तलाट्याकड, तहसीलदारकड न जाता तुमच्या हक्काचा पैसा कृषी अधिकाऱ्याकडे तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं माध्यम माननीय मोदीजींनी केलं. हा बदल आहे का नाही? अर्थकारणाशी गरिबांना जोडण्याचा हा ऐतिहासिक धाडाधडीचा निर्णय घेतला. आपल्याला आठवत असेल, हनुमंतवाडीवरनं आपण आंबुलगा मेनला गेलो, आंबुलगा मेनवरनं मसलग्याला गेलो, मसलग्यावरनं मुगावला गेलो किंवा शेजला गेलो. कुठेही गेलं तर गावाची ओळख कशी राहायची हो? कशी गाव कळायचं? वासावर.
म्हणजे लग्न सरायला घरगुतीचे कुठलेही साखरपुडा असेल, कोणाचं काम असेल किंवा गेलो तर हागंदारीचा वास आला खिशातला रुमाल तोंडावर लागला की गावाला समजायचं. मला सांगा, हे चित्र नाहीसं झाले का नाही तालुक्यात? हा, का झाले? कारण माननीय मोदीजींनी जेव्हा पंतप्रधान झाले त्या लाल किल्ल्यावरनं भाषण काय केले हो? जिथं जिथं देव आले तिथे तिथे शौचालय. अजून बघा, दोन हजार चौदाला अनेक लोकांनी टीका टिप्पणी केली की पंतप्रधान माणूस लाल किल्ल्यावरनं परराष्ट्र धोरणावर, अर्थकारणावर, युवकांवर, अनेक विषयावर, आरोग्य विषयावर बोलायला पाहिजे, पण ह्याच्यावर काय बोलले? पण माननीय मोदीजींनी काय, सगळ्याचं मूळ कारण आरोग्याचं असेल किंवा कशाचं असेल ते आपल्या शौचालयाच्या म्हणजे हागंदारी. इतर जग आपल्या देशाला खालच्या नजरेनं बघत होतं, कारण पंचावन्न कोटी लोक आपले उघड्यावर शौच करायचे, बरोबर आहे. आज ते चित्र नाहीसं झाले. आज आपल्या देशाची मान उंचलेली आहे. इतर देश आपल्या देशाला एक आर्थिक महासत्ता म्हणून बघायला लागले. हे बदल गेल्या दहा वर्षात झाले. आज दहा कोटीहून अधिक शौचालय आपल्या देशात झाले. आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं ते एक देव दुर्लभ माणूस पंतप्रधान झालाय म्हणून तुम्ही आमचा जीव वाचलाय. तुम्ही विचार करा, एक छोटीशी गोष्ट आहे, जर चौदा ते एकोणीस हे शौचालय निर्माण झाले नसते तर दोन हजार वीस ला जेव्हा कोरोनाची महामारी आली तर आपल्याला कुठं जावं लागत होतं? रस्त्यावर जावं लागत होतं. आणि सर्वात जास्त संसर्ग कोरोनाचा जर कुठल्या माध्यमात होत असेल तर या शौचाच्या माध्यमातून झाला असेल. जसं गारा पडत्यात तसं लोक मृत झाले असते. पण आपल्या देशाची एवढी मोठी, एवढी जास्त लोकसंख्या देशात जगभरात एक नंबर असताना आपला मृत्यू दर अनेक देशापेक्षा खूप कमी आहे. त्याच्या मागचं कारण आपण उचललेल्या कोविडच्या काळामध्ये जे ठोस निर्णय पाऊल लॉकडाऊनचा असेल किंवा लसीकरणाचा असेल, म्हणजे एवढा मोठा बलाढ्य देश होता, तुम्हाला कुठंही लसीकरणासाठी कुठं म्हणजे पूर्वी आपल्याला ते वॅक्सिन यायचं देवीचं हे ते किती आपल्याला करावं लागत होतं. मला सांगा, शंभर कोटीहून लोकांना लसीकरण होऊ झालं, कुठं त्रास झाला का हो? हा, कुणाला पैसे लागले का? लसीकरण कुठं ऐंशी रुपये, पन्नास रुपये, मुफ्त लसीकरण प्राथमिक आरोग्य केंद्र उपकेंद्रामध्ये सर्वांना उपलब्ध झाला. आज तुमचा आमचा जीव वाचला, आज आपण इथं बसलो. असे अनेक निर्णय गरिबांच्या हितामध्ये झालेले आहेत. शिक्षण, आरोग्य, पाणी, स्वच्छता ह्याच्यावर ठोस निर्णय म्हणून आज गोष्टी झाल्या आहेत. आज अं, सरंनी सांगितले की अनेक लोक येतील, लोकशाही आहे, प्रत्येकाने येवं, प्रत्येकाने येवं, आपलं मत मांडावं, आपल्या मताप्रमाणे सांगावं. पण आपण सर्व जागरूक नागरिक आहोत. कानाला जे ऐकताव त्याच्यावर विश्वास न ठेव- न ठेवता डोळ्यांनी जे बघितले त्याच्यावर विश्वास ठेवा, एवढं मी सांगत आहे. आपण डोळ्यांनी विश्वास ठेवा की मला तुम्हाला साधा सोपा सरळ प्रश्न विचारायचा आहे. गेल्या दहा वर्षामध्ये तुमच्या गल्लीचा, आपल्या गावाचा, आपल्या तालुक्याचा, जिल्ह्याचा प्रगती झाले का घटले हो?
हा बदल झाला का काय अजून कोण म्हणले काय म्हणजे रस्ते खराब झाले, नाल्या झाल्या, हा कशी सांगा काय झालं, काहीतरी झालं, अजून नुकसान झालं आपलं. हा गेल्या दहा वर्षामध्ये बदल झाले की आजूबाजूला? मग ह्या गोष्टीवर विश्वास ठेवा. त्याचबरोबर भैयांचा जो मूळ हात घालतात की भैयाचा उद्देश की प्रत्येक हा विकास तर होत असेल, इमारती, रस्ते बिस्ते, पण प्रत्येक उंबरठ्याचं आर्क करण्याची उंच झालं पाहिजे, त्याच्यावर त्यांचा भर असतो. त्याच्यामुळे मी काय जास्त करणार नाही, तुम्हाला एवढं सांगणार आहे की काय गोष्टी आमचे उच्चार खोटे निघत असतील, पण घरी गेल्यानंतर तुमचं पासबुक काढून बघा. पासबुक मध्ये दोन हजार चौदा ते एकोणीस ची तुम्ही आकडेवारी बघा. प्रत्येकाला पीक विमा असेल, नुकसान भरपाई असेल किंवा अतिवृष्टीची असेल, अन्नत्याग आंदोलनाच्या माध्यमातून जो निधी उपलब्ध असेल त्याची आकडेवारी कधी तुम्हाला खोटे बोलत नाही. प्रत्येक शेतकऱ्याला, प्रत्येक कुटुंबाला कुठं लाख, कुठं दोन लाख, कुठं पाच लाख, कुठं दहा लाख पर्यंत वेगवेगळ्या माध्यमातून मदत भेटलेली आहे. जर कुठं खंड पडला असेल त्या मदतीला तर जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार आलं एकोणीस आणि ते बावीस मध्ये तर खंड पडला, पण तरी त्याला मात करून माननीय भैयासाहेबांनी बहात्तर तासाचं अन्नत्याग आंदोलन केलं आणि सरकारला भाग पाडलं की ती सोयाबीनची मदत भेटून मराठवाड्याला दहा हजार कोटी भेटले, आपल्या जिल्ह्याला सहाशे कोटी भेटले आणि आपल्यापर्यंत मदत पोहोचवण्याचं काम माननीय भैयासाहेबांच्या माध्यमातून झालं. आज विकास तर होतच असतो, पण भैयासाहेबांच्या माध्यमातून जर जे सरांनी काकांनी जे विषय मांडला कारखान्याचे, असे अनेक उद्योग जे बंद पडले ते परत पुनर्जीवित चालू करून आज आपण कारखान्यासारखा आंबुला कारखाना चालू केला, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना एक प्रगती झाली. सत्तावीसशेहून अधिक भाव आपल्या शेतकऱ्यांना भेटायला लागला. म्हणजे लातूरच्या शेतकऱ्यांना पंचवीसशे भाव भेटतो, पण निलंग्यातल्या शेतकऱ्यांना फक्त संभाजी पाटलाच्या धाकापोटी सत्तावीसशे रुपये भाव भेटतो. हा बदल माननीय भैयासाहेबांच्या माध्यमातून झाला. आज मोठ्या प्रमाणात कृषी उत्पन्न बाजार समिती एक मृत संस्था असल्यासारखं होते, पण आपले कृषी उत्पन्न निलंगा असेल, औराद असेल, देवणी असेल, म्हणजे तिथं कुठे शेतकरी माल घालत नव्हता, पण गेल्या एक वर्षामध्ये निलंग्यासारखी कृषी उत्पन्न बाजार पुनर्जीवित झाली. हा अशा वेगवेगळ्या संस्थेला आपण पुनर्जीवित करून लोकांच्या सेवेसाठी कसं उपलब्ध करून देता येईल त्याचा आपण मानस केलेला आहे. मी आमच्या सर्व कार्यकर्त्यांना निलंग्याचा भाव जास्त आहे, मी आमच्या सर्व मायमाऊलींना एकच विनंती करणार आहे की आणि सर्व इथं वडीलधारी आहेत, दिशाभूल करणारे गावात आपल्या आपल्यामध्ये समाजामध्ये तेढ निर्माण करणारे अनेक लोक येतील, कुणालाही भीक घालू नका. निवडणुकीचा काळ आहे, येऊ द्या. लोकशाही पद्धतीने आम्ही जे काय केलोय आणि आम्ही काय करणार आहे, आमची भूमिका ऐका, त्यांना पण सांगा तुमची भूमिका ऐका. पण समाजा समाजामध्ये कुठं तर तेढ निर्माण करून आपसात द्वेष भावना जर निर्माण करत असेल त्याला कृपया सर्व तरुण मंडळी त्याला कुठेही भीक घालू नका. आज एकमेकाचा द्वेष करून आपलं काय पोट भागणार नाही, आपली काय प्रगती होणार नाही. आज आपल्यामध्ये गावामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये सामाजिक समन्वय राहिलं, सामाजिक समतोल राहिलं तरच आपली पिढी पुढे जाणार आहे. एकमेकाच्या भावनामध्ये उभं इथं बसलो, ह्याला डोळे वरटलं, त्यांना ह्याला डोळे उतरलं, काय भलं होणार आहे का? हा आज एवढी टीका टिप्पणी करतात, हे झालं ते झालं. आज म्हणजे डोळ्याला पट्टी मारून म्हटलं की दहा वर्षात काय झालं असं म्हणायला लागले, पण त्यांना रेल्वे बोगीसारखा कारखाना दिसत नाही, आजूबाजूला जी परिस्थिती बदललेली आहे ती दिसत नाही. म्हणजे ज्याला काय म्हणजे झोपणाऱ्याला उठवता येते, पण ज्यानं खरं सोंग केलंय त्याला काय उठवता येत नाही. म्हणून त्याच्यावर जास्त भाष्य न करता आपल्या डोळ्यांनी जे दिसते, आपल्या मुलांचं भविष्य कशामध्ये सुरक्षित राहणार आहे, आपल्या तालुक्याची प्रगती कुठल्या नेतृत्वाच्या खाली माध्यमात राहणार आहे, ज्या नेतृत्वाकडे दूरदृष्टी आहे, शाश्वत विकास करण्याची शक्ती आहे, अशा नेतृत्वाखाली आपण तुम्ही राहावा. माननीय भैयासाहेबांच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षामध्ये आपल्या आशीर्वादाने अनेक गोष्टी नाविन्यपूर्ण आपल्या इथं झालेल्या आहेत. पुढे त्यांचा एक मानस आहे, जसं रेल्वेचं झालं, रोडचं झालं, निर्माण करू शकलो. आमचं एक स्वप्न आहे की ट्रेनचं पण माध्यम आपल्या इथनं ह्या आपल्या तालुक्यातनं जायला पाहिजे. कारण पूर्वीच्या काळामध्ये लोकांचं राहणीमान कुठं व्हायचं, जिथं पाण्याचा स्रोत व्हायचा, नदी असेल, ओढा असेल, तिथं जाऊन लोक राहायचे. पण आज जर आर्थिक ह्याच्यामध्ये सक्षमता व्हायचं असेल, जिथं रोड आहे, जिथं रेल्वे आहे, तिथं आर्थिक सक्षमता होते. आज ह्या रोड झाल्यामुळं पाच हजारहून अधिक कुटुंब ह्या रोडच्या माध्यमातून रोजगार उपलब्ध होऊ शकला. कोण मेकॅनिकचं टाकलंय, कोण चहा टपरीचं टाकलंय, कोण ऑइल पेंट टाकले, कोण मंगलकारण टाकले, कोण दवाखाना टाकले, कोण पेट्रोल पंप टाकले, असे वेगवेगळे उद्योग फक्त निलंगा ते औरादपर्यंत असं पाच हजारहून अधिक कुटुंब टाकले. तुम्ही विचार करा, जर रेल्वे सारखं जाळं जर आपल्या इथं झालं तर निश्चित त्याच्यामुळे आपल्या निलंग्यासारख्या तालुक्याला एक वेगळी अर्थक्रांतीच्या माध्यमातून आपली प्रगती व्हायला कोणच थांबू शकत नाही. आपण त्याचा प्रस्ताव भैयासाहेबांनी जो लातूर रोड, नळेगाव, शिरूर अनपाण, निटूर, उजेड निटूर, निलंगा, कासार शिरशी, उमरगा ते गुलबर्गा असा मार्ग आपण प्रस्तावित केलेला आहे. त्याचं प्राथमिक स्वरूपात सर्वे पण झालेला आहे, पण ते पूर्ततास यायला आपल्या सर्व पुन्हा एकट्याचं काम नाहीये. त्याच्यामध्ये सामाजिक आणि भौगोलिक दृष्टिकोनातल्या जेवढ्या आपल्या निलंगा तालुक्यातले जर सर्वांनी एका दिशेनं सामूहिक प्रयत्न केलं तर निश्चित त्याला जास्तीत जास्त ते प्रत्यक्षित येण्यासाठी लवकर आपल्याला वेळ कमी लागणार आहे. त्याच्यामुळे मी सर्व हनुमंतवाडी आणि भुगाव परिसरातले सर्व आमच्या कार्यकर्त्यांना हे करणार आहे की हा विषय घेऊन गावापर्यंत जावा. आपण मिळून सामूहिक जर त्याच्यामध्ये ओरड निर्माण केली की आम्हाला रेल्वे लवकरात लवकर मंजूर करून द्यावं हे मार्ग, निश्चित आपला तालुका जो हायवेवर कधीच नव्हता तो हायवेच्या मार्गावर आलाय. तसं रेल्वे पट्ट्याच्या नकाशावर कधीच नव्हता तर देशाच्या रेल्वेच्या नकाशावर पण निलंगा आणि निटूर भारतीयवर यासाठी आपण सर्वजण मिळून सामूहिक प्रयत्न करूयात, एवढीच या निमित्ताने मी सर्वांना प्रयत्न विनंती करतो. आणि एवढंच खरं म्हणजे सोयाबीनच्या काढणीचे दिवस आहेत, तरी एवढ्या लहानशा गावामध्ये एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही उपस्थित झाल्याबद्दल सर्व माझ्या माता भगिनी, मायमाऊली, वडीलधारांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि परत एकदा आपण लाडक्या बहीण योजनेअंतर्गत जेवढे लाभार्थी आहेत त्यांचे सर्वांना, म्हणजे काकांनी सांगितलं तीन हजार मागे पडले, काल पंधराशे पडले, पण अजून तुमचे गोड करण्यासाठी एक अध्यक्ष म्हणून मी तुम्हाला सांगतो, दिवाळीच्या पूर्वी पहिलं तुमची दिवाळी गोड होण्यासाठी दिवाळीच्या पूर्वी पण अजून एक हप्ता पडणार आहे.
आता तुमचं राहिलं तर इकडे पण सांगावं लागतंय काही तर. हा, तर सोयाबीनची जे आपली फरकाची रक्कम आहे शासनाने दिलेली हेक्टरी पाच हजार रुपये, ते लवकरात लवकर ह्या आठवड्यात पडणार आहेत. त्याचबरोबर साडेतेरा हजार रुपये ह्याचे आणि अतिवृष्टीचे ते पण आपल्या सर्वांच्या जे लाभार्थी आहेत सर्वांच्या खात्यामध्ये पडणार आहेत. त्याच्यामुळे येणारा आपला घटस्थापनेनंतर सर्वांचा दसरा दिवाळी अतिशय चांगली होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि माननीय भैयासाहेबांची जी विकासाची गती शाश्वत विकासाच्या दृष्टिकोनाचं जे पाऊल पुढे टाकत चाललंय, आपल्या सर्वांचा आशीर्वाद त्याच्या पाठीमागं, आमच्या पाठीमागं आपला आशीर्वाद राहावं एवढी आपल्याला विनंती करून परत एकदा खूप चांगल्या पद्धतीने आमच्या मोडके तोडके शब्द आमचे ऐकून शांतपणे तुम्ही ऐकून घेतलात आणि चांगल्या पद्धतीने आमचं स्वागत केल्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. जाता जाता एक गोष्ट अजून सांगायची राहिली की हे हनुमंतवाडी हे आध्यात्मिक आणि सांप्रदायिकला मानणारं गाव आहे. जे आपले जे तिथं सप्ताह हे ते खूप चांगल्या पद्धतीने होतात. आणि आपल्या गावाचा जो आग्रह होता सभागृहाचा, पुढच्या दिवाळीच्या पूर्वी माझा जेव्हा कार्यक्रम होईल त्या सभागृहाच्या लोकार्पणालाच येईल, भूमिपूजन नाही. हा, लोकार्पणालाच येईल. आता लगेच मला उद्या चालू होईल, उद्या काम होत नाही, मला एक दोन तीन महिने द्या. पुढच्या टप्प्यामध्ये निधी उपलब्ध करून जागा तुम्ही उपलब्ध झाला एक एक करून पहिलं एका एका टप्प्यामध्ये एक करू, एक एक वर्ष मला द्या. हा, एक दोन सभागृहाची तुम्ही मागणी केली तर पहिल्या टप्प्यामध्ये एक सभागृह करू, दोन्ही करतो, दोन्ही करतो, फक्त मला पडू नका. मला कसं मला शब्द असं लगेच दुसऱ्या पुढाऱ्यासारखं जमत नाही. हा हा
नाही, आपण दिला होता भैया, तुम्ही मध्ये दिला होता, जागा न मिळाल्यामुळे परत दिला.
मग आता मागणी केल्या तर जागा नसल्यामुळे दिला सर, तुमच्याकडून जागा उपलब्ध करून घ्या, जागा उपलब्ध आहे.
आता उपलब्ध झाला.
आठ हे ते ग्रामपंचायत सगळं न हरकत करून घ्या विशाल. त्याच्यानंतर आपण ह्या टप्प्यामध्ये तुम्हाला जानेवारीमध्ये पहिला एक टप्पा करून देतो आणि पुढच्या सहा महिने वर्षभरामध्ये दुसरं सभागृह. आणि जसं मी उल्लेख केला पुढच्या घटस्थापनेच्या पूर्वी टाका पुढचा कार्यक्रम त्या नवीन सभागृहामध्ये आपण घेऊया. एवढं तुम्हाला अभिवाचन देऊन माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.